हिंदू संस्कृती ही पंचमहाभूत म्हणजे निसर्गालाच देव मानणारी संस्कृती आहे आणि यामध्ये विविध प्रथा परंपरा आहेत. आज आपण पाहिलं तर बत्तीसशिराळा येथे होणारी नागपंचमी ही संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु अलीकडंच शासनाच्या वतीने यावर निर्बंध लादले गेलेले आहेत. आज बैलगाडी शर्यतीला शासनाने परवानगी दिलेली आहे. वेगवेगळे जे प्राण्यांच्याबद्दल प्राण्यांना इजा होईल म्हणून शासन काळजी घेते, परंतु या बत्तीस शिराळ्याच्या नागपंचमीमध्ये कोणतीही सापांना अथवा नागांना इजा होत नाही, तर त्यांची पूजा होते, म्हणजे त्यांना देवाचा दर्जा बहाल केला जातो. आणि अशा नागपंचमीच्या सणावर शासनानं बंदी घालण्यापेक्षा हा उत्सव मोठ्या प्रमाणात कसा साजरा होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील या नागपंचमीचं एक उत्सवाचं या ठिकाणी ब्रँडिंग केलं पाहिजे शासनानं, आणि उलट शासन याच्यावर बंदी घालते हे अतिशय निषेधार्ह बाब आहे. आणि हिंदूंच्या प्रथा परंपरा ज्या पूर्वापार चालत आल्या आहेत याच्यावरची बंदी कदापि आम्ही सहन करणार नाही.